हॅलो, आज खरोखरच मनापासून अतिशय दुःख होत आहे की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेण्यामागचं कारण धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या त्रासाला कंटाळून यांनी वारंवार माझं खच्चीकरण करून आज मी विकासरत्न आमदार आदरणीय राणादादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते विनोद पिटूभाई विघणे असतील, सुनील मालक चव्हाण असतील व आमचे बंधू सचिन भाई रोचकरी असतील, विशाल भाई रोचकरी असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी आज राणादादा यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज प्रवेश करत आहे. व मी सर्व शिव शिवसैनिकांना तालुक्यात एक सांगू इच्छितो व युवकांना एक सांगू इच्छितो, मी खूप तळमळीनं एक रुपयाची अपेक्षा न ठेवता मी शिवसेना पक्षाचं काम केलं, पक्ष वाढीसाठी काम केलं व माझ्या ह्या कामाची दखलच घेतली जात नव्हती. वारंवार मी वरिष्ठांकडे तक्रारी करायचो व वरिष्ठ म्हणायचे की तुमचे जे काय विषय असतील ते तुम्ही खासदार साहेबांशी बोला. व खासदार साहेबांशी मी बोलायला गेलो तर तर खासदार साहेब माझ्या गोष्टीला भाव देत नव्हते व खासदार साहेब मला रिस्पॉन्स देत नव्हते. रिस्पॉन्स म्हणजे दादा त्यांनी मला बोलायचं बंद केलं शक्य. मी तुळजापूर विधानसभेची उमेदवारी म्हणजे माझा प्रयत्न चालू होता दादा, त्यासाठी मी शेवटी कसं काय असणार मी पक्षवाढीसाठी काम करत होतो. त्या गोष्टीसाठी मी जनसंवाद यात्रा चालू केली. त्यानंतर माझं युवासेना तालुका प्रमुख पद आहे ती पद माझं काढण्यात आलं दादा. माझ्या एवढा अन्याय केला. नंतर मला म्हणजे जिल्हा प्रमुख मला तुम्हाला दोन वेळेस डावलण्यात आलं व आपला जिल्हा सोडून मला बीड जिल्हा युवासेना राज्य विस्तार करण्यात आलं. मी तेव्हा वरिष्ठांना म्हणलो की मी बीड जिल्ह्यात जाऊन निवडणूक मला लढवायची नाही, मला निवडणूक माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये लढवायची आहे, तर तुम्ही मला इथलंच पद द्या. तर वरिष्ठांकडून मला सांगण्यात आलं की तुम्हाला खासदार साहेबांचा विरोध आहे, त्यामुळे तुम्हाला इथलं पद देण्यात येणार नाही. मग असे काय जरा भरपूर विषय होते व जनसंवाद यात्रा मी चालू केली. त्या यात्रेच्या दरम्यान मी सर्व गावोगाव फिरत असताना माझं हायती पद तालुका प्रमुख पद माझं काढण्यात आलं. असा माझ्यावर खूप अन्याय केला व माझं ही भविष्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, आदित्य साहेब असतील, ह्यांच्याबद्दल मला खूप आदर आहे व भविष्यामध्ये राहणार त्यांचं स्थान माझ्या नेहमी माझ्या मनात राहील. एवढे बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण उबाठा गटामधून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, काय सांगाल?
खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या त्रासाला कंटाळून माझी इच्छा नसताना सुद्धा काळजावरती दगड ठेवून मी आज शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे व तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री राणा दादा यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करण्याची इथून संधी भेटावी अशी मी दादांना प्रवेश करून मी दादांसोबत मागणी केली.
नेमकं काय झालं होतं खासदार ओमराजे निंबाळकर?
वारंवार डावलाचं, अं, चार चौकात बसत अपमान करायचा, कमीपणा द्यायचा, आपण बोलल्यास बोलायचं नाही, कुचकं कुचकं काहीतरी बोलायचं, आपण बोलल्यास ऐकून नाही ऐकल्यासारखं करायचं, आपण बोलताना फोनमध्ये तोंड घालून बसायचं.
ते किती दिवसापासून चालू होतं?
हे जवळपास अं, ते खासदार जसे झाले तेव्हापासून तर हीच गोष्ट चालू होती.
म्हणजे खासदार झाल्यापासून ओमराजे बदलले?
खासदार झाल्यानंतर बदलले. आधी प्रत्येकाला फोन करायचे, आधी ओमराजे स्वतः फोन उचलायचे, आता त्यांचे पीए फोन उचलतात आणि आता पण पीए पण आता फोन उचलणार गेलेत. अशी कंडिशन सध्या.
म्हणजे काय झाले खासदारांना नेमकं?
आता काय सत्तेचा माज आला असेल त्यांना आता.